मुघल शासक मुह्युद्दीन मोहम्मद औरंगजेब सतराशे सात मध्ये दख्खनच्या अहमदनगरला पैगंबरवासी झाला तेव्हा त्याच्याकडे सोळाशे अठ्ठ्याहत्तर ते सतराशे सात या कालखंडात मुघल मराठा संग्रामात कैद झालेले कित्येक लोक बंदिस्त होते त्यामध्ये सोळाशे एकोणनव्वद मध्ये रायगड पडल्यावर कैद झालेले स्वराज्याचे खरे वारसदार युवराज शिवाजी दोन उर्फ शाहू बिन छत्रपती संभाजीराजे भोसले हे होते औरंगजेब वारल्यावर त्याच्या पाचपैकी तीन जिवंत मुलं मुज्जम उर्फ शहालम पुढील शासक बहादूर शहा आजम व कामबक्ष यांच्यात मुघलांच्या कुळाचारानुसार संघर्ष अटळ होताच शेवटी संस्कार बत्तीस नातेवाईकांना कंठस्नान घालून ताक मिळवलेल्या तीर्थृ औरंगजेबाचे तेव्हा आता शेवटी आपल्या कुळाच्या प्रथेनुसार तिघेही भाऊ दिल्लीकडे ताक मिळवायला निघाले वाटेतच मराठ्यांसारख्या कडवट व कणखर बाहेरील सत्तांची या सत्ता संघर्षात एकमेकांविरुद्ध मदत होऊ नये म्हणून त्यांच्यातच आपापसात कलह लावून त्यांना क्षीण करायला शेहजादा आजमने एक युक्ती काढली व आपल्या ताब्यातील मराठ्यांचे वारसदार शाहूराजे यांना नर्मदेच्या तटावर दोरा गावाजवळ जुल्फिकार खान राजा सवाई जयसन कच्छवाह यांच्या सल्ल्याने सोडून दिले शाहूराजे आता त्यांच्यासह कैद असलेल्या महाजी यमाजी बोकील गदाधर प्रल्हाद नाशिककर उद्धव योगदेव शंभूराजांच्या काळातील राजाज्ञा मोरोपंत सबनीस कृष्णाजी महादेव जोशी व पुढे ज्योत्याजी केसरकर यांच्यासारख्या निष्ठावंत लोकांना घेऊन सातपुडा ओलांडून खानदेशात पोहोचले यावेळी सात, सात वर्षांपासून अविरत मराठ्यांचे नेतृत्व आपल्या अल्पवयीन मुलात शिवाजीराजे यांस गादीवर बसवून छत्रपती राजाराम महाराजांच्या विधवा ताराबाई उर्फ सीताबाई करत होत्या या काळात त्यांनी स्वराज्याची केलेली सेवा वाखाणण्याजोगी होती परंतु या सात वर्षात त्यांनी आपला महत्वाकांक्षी स्वभाव सोडला नव्हता ज्यामुळे स्वराज्याचे एकनिष्ठ रामचंद्र निळकंठ बावडेकर सारखे अनेक लोक राजकारणातून काढू बघत होते शिवाय या काळातच अनेक लोक ताराणींचे चिरंजीव शिवाजीराजे यांच्याऐवजी शाहूराजे हेच खरे वारसदार आहेत असे मानत होते सात वर्ष औरंगजेबापासून स्वराज्याचे रक्षण करत असल्याने कर्माने आता स्वराज्यावर आपल्या मुलाचा हक्क आहे असे ताराबाईंचे म्हणणे होते पण जन्माने मात्र मराठ्यांच्या गादीचे खरे अधिकारी शाहूराजे आहेत असे शाहूराजे खुद्द स्वर्गीय छत्रपती राजाराम महाराज आणि अनेक लोकांना वाटत या संघर्षात लोक लोकफितुरी करू नये म्हणून ताराराणींनी सर्व मोठमोठ्या आसामींना जलधारा हाती घेऊन शपथा दिल्याचे वर्णन आढळते ज्याला जागून पेशवे निळकंठ मोरेश्वर पिंगळे प्रतिनिधी परशुराम त्र्यंबक किन्नीकर मंत्री रामचंद्र त्र्यंबक पुंडे सरखेल कान्होजी तुकोजी आंग्रे यासारख्या लोकांनी तारा पक्ष धरून ठेवला फितुरीची भीती वाटल्याने ताराराणींनी राणींनी अमात्या रामचंद्र निळकंठ बावडेकर यांना तर विशाळगडी चांदीच्या बेड्या घातल्या म्हणजेच राजकैत केली जन्मसिद्ध अधिकाऱ्याचा की कर्मसिद्ध व्यक्तीचा पक्ष धरावा हे न समजून सचिव शंकराजी नारायण गांडेकर यांनी तर शेवटी जलसमाधीच घेतली पण शपथ मोडूनही सेनापती धनसन शंभुसीन उर्फ धनाजी जाधवराव बाळाजी विश्वनाथ भट चिमणाजी दामोदर मोघे बहिरोजी मोरेश्वर पिंगळे चिटणीसखंडो बल्लाळ चित्रे मानसन मोरे यांच्यासारखी मोठी मंडळी शेवटी शाहू राज्यांना जाऊन मिळाली व मराठी राज्यात फूट होऊन पुढे सतराशे अकरामध्ये वारणेच्या तहानुसार स्वराज्याचे सातारा व कोल्हापूर असे दोन भाग झाले स्त्रोत गोविंद सखाराम सरदेसाय लिखित मराठी रियासात मध्य विभाग भाग एक